मी विनंती करतो डॉक्टर श्री ओमकार मारुती कळंबे यांनी.
पोलादपूर तालुका स्नेहसंमेलन घाटकोपर 2025. पोलादपूर तालुक्याच्या वतीने माननीय श्री LaxumanUtekar, ऐतिहासिक चित्रपट छावाचे दिग्दर्शक, तसेच माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले, कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी व फलोत्पादन, महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय आमदार श्री प्रवीण भाऊ दरेकर, विधान परिषद गटनेते, तसेच श्री संजीव धुमाळ, राष्ट्रपती पदक प्राप्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंबई, श्री स्वप्नील चव्हाण, मुख्याधिकारी गुहागर, डॉक्टर ओंकार कळंबे उमरट, MBBS, वैद्यकीय क्षेत्रात प्रावीण्य, कुमार संग्रांश निकम, वय वर्ष 7, जलतरणपटू, अटल सेतू, गेटवे ऑफ इंडिया इत्यादींचा भव्य नागरी सत्कार पोलादपूर तालुका आयोजकांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विशेष सन्माननीय उपस्थित गुरुवर्य अरविंदनाथ महाराज, गुरुवर्य रामदास महाराज घाटगे, मोराणकर महाराज, रघुनाथदादा मोरे, लक्ष्मण महाराज मालुसरे, गुरुवर्य हरिभाऊ रिंगे महाराज इत्यादी सांप्रदायिक मंडळींसह विविध पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पोलादपूर तालुक्यातील ग्रामस्थ, महिला भगिनी आणि आयोजक उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक, सामाजिक तसेच शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सुभाष पवार, श्री किशोर जाधव, श्री रवींद्र मालुसरे यांनी प्रचंड मेहनत घेतली. अनंत गोळेसह अनंत रिंगे, सीताराम कळंबे, मी 24 तास, मुंबई.
पण मी अभिमानाने सांगेल की सत्कार chava रिलीज झाल्यानंतर भरपूर झाले, पण असा सत्कार कुठे नव्हता झाला. तिथे आपली माणसं, आपला गाव, आपली भावकी, आपला तालुका, आपला जिल्हा आणि हा जो एकंदरीत हा सत्कार समारोह जो आयोजकांनी मेळ घालून करून घेतला आहे त्याबद्दल सगळ्यांचेच मनापासून खूप खूप धन्यवाद. या सत्कार समारोहासाठी सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेब, सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर साहेब, अरविंदनाथ महाराजजी आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, या सगळ्यांचे मी मनापासून मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही जी संधी तुम्ही मला दिली, आज फादर्स डे आहे आणि माझी मुलगी समोर बसली आहे, तर कदाचित ह्या फादर्स डेच्या निमित्ताने मी माझ्या मुलीला हे गिफ्ट दिलंय की तिला आनंद होत असेल.
लक्षात आलं. मुलं खूप येत आहेत पुढे आणि तुम्ही आता इतके वर गेला तर कोणातरी बोट धरून त्याला वर घेणार की नाही तुम्ही?
मी खूप जणांची बोटं धरले तो, म्हणजे तुम्हाला माहीत नाही, म्हणजे आमच्या पुष्कळ आपल्या भागातले लोक कॅमेरा अटेंडंट आहेत, कोणी कॅमेरामन आहेत, कोणी डायरेक्शन डिपार्टमेंटमध्ये आहेत. आणि मला असं वाटतं आपल्याकडे काय होतं, तो काळ म्हणजे जेव्हा मी झालो तेव्हा कदाचित तेवढं डिमांड नव्हतं की फिल्म इन्स्टिट्यूटमधनं यायला हवं किंवा प्रॉपर डिप्लोमा किंवा डिग्री घेऊन यायला हवं. पण आता काय झाले, स्पर्धा एवढी झाली आहे ना की लोक परदेशातनं येत आहेत शिकायला, त्याच्यामुळे आपल्याकडे शिक्षणाचा अभाव होतो. आणि पहिल्या रांगेतल्या सर्व सन्माननीयांना मी विनंती करीन की खरंच आपल्या तालुक्यात अशा काही एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स जर सुरू झाल्या, फॉर एक्झाम्पल मेडिकल कॉलेज असो, आर्ट कॉलेज असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो. कारण काय होतं, एक गोष्टीची मात्र आता ह्या व्यासपीठावर आहोत, कुणाला संधी मिळते, मिळाले म्हणून बोलावं. मी जवळजवळ जग फिरलोय, भारत देश तर पूर्ण फिरलोय, महाराष्ट्रही पूर्ण फिरलोय. मला राहून राहून नेहमी जे वाटलं की सगळ्यात गरीब तालुका आपलाच आहे, ही खंत नेहमी असते. का गरीब आहे त्याचं कारण माहीत नाही, कारण आपल्या तालुक्याला इतके मोठे मोठे गुणवान नेते लाभले, तरी देखील आपली जी भौगोलिक दुर्गती आहे त्याच्यामुळे, पण तरीही आपल्या तालुक्याला जर खरंच अग्रेसर पद्धतीने आपल्याला बघायचं असेल तर मला वाटते काही गोष्टी शैक्षणिक संस्था पाहिजेत. शिक्षणासाठी आपल्या तालुक्यातल्या पोरांनी आपल्याच तालुक्यात राहिलं पाहिजे, बाहेर नाही गेलं पाहिजे, कारण शिक्षण असेल तरच सगळ्या गोष्टी होत आहेत. पाणी, धरणाचा प्रश्न असतो, खूप काही गोष्टी आहेत, पण त्या आता इथे बोलायचं नाही. पण विनंती एकच आहे की ह्या गोष्टी जेव्हा होतील ना, कारण नुसतं शिक्षण घेऊन नुसतं दहावी पास झाल्यावरती मला ऍक्टर व्हायचं आहे, पण त्या ऍक्टर होण्यासाठी तुम्हाला वर्ल्ड सिनेमा बघायला पाहिजे, तुम्हाला वर्ल्ड ऍक्टरची ऍक्टिंग बघायला पाहिजे, तुम्हाला सिनेमा म्हणजे काय हे समजायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी फिल्म इन्स्टिट्यूट ऑफ पुणे किंवा NSD किंवा NID अशा भरपूर संस्था आहेत, तिकडे ऍडमिशन मिळायला पाहिजे. पण ते ऍडमिशन मिळण्यासाठी तुम्हाला तेवढी टक्केवारी पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कनेक्टेड असतात. त्यामुळे जोपर्यंत आपण घडा चांगला बनवत नाही ना आपल्या तालुक्यातनं, तोपर्यंत तो चांगला विकला जाणार नाही.
वा, बघा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.